मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. मी Santosh Shinde सर्वांना या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, त्यामुळे विनंती एवढीच आहे, व्हिडिओ बारकाईनं ऐका. काही लोक जातीवादी भूमिका घेऊन ज्या पद्धतीचं विष कालवण्याचा प्रयत्न करतायत त्याला एक सडेतोड उत्तर देण्याचं काम मी माझ्या साध्या भाषेत करणार आहे. म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला कदाचित सेव्ह करून ठेवावा लागेल. जास्तीत जास्त शेअर करा. यूट्यूब असेल, फेसबुक असेल, फॉलो करा, सबस्क्राईब करा. महत्त्वाचा मुद्दा आहे तो आपल्या समोर ठेवणार आहे. म्हणजे ज्या तुकोजी महाराज होळकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीसाठी जी मदत केलेली होती, ही जशी जगाला माहिती आहे तशी त्याच होळकरांवर इथल्या पेशव्यांची कशी वाईट दृष्टी होती आणि होळकर संपले तर सगळीकडं पेशव्यांचाच दबदबा होईल अशी दुसऱ्या बाजीराव पेशव्यांपासून सगळ्या पेशव्यांच्या मनात जे काहूर माजलं होतं त्याच्यामध्ये होळकरांचा कसा घात झाला याविषयी महाराष्ट्राला माहिती असून किंवा माहिती नसेल, परंतु जाणीवपूर्वक खरा इतिहास हा लपवून ठेवण्याचा प्रयत्न होतोय. एक गोपीचंद पडळकर सारखा दीडदमडीचा माणूस ज्यावेळेस संभाजी ब्रिगेड बद्दल बोलतो, ज्यावेळेस खरा इतिहास सांगण्यासाठी संभाजी ब्रिगेड गेली पंचवीस तीस वर्ष झालं आपल्या जीवाचं रान करते, इथल्या मराठा बहुजनांचा कर्तृत्वाचा इतिहास जो खऱ्या अर्थानं पुढे येऊन सांगितला पाहिजे यासाठी प्रयत्न करते, त्याच वेळी तथाकथित मनुवादी इतिहासकारांनी ज्या पद्धतीनं चुकीच्या आणि अत्यंत संकुचित पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराज असो, छत्रपती संभाजी महाराज असतील, राष्ट्रमाता जिजाऊ असतील किंवा संपूर्ण मराठ्याचा इतिहास कशा पद्धतीनं लिहिला गेला हे तुम्हाला आम्हाला माहिती आहे, कारण आपण वेळोवेळी याच्यावर आक्षेप घेत असतो. छत्रपती शिवाजी महाराजांचंच काय घेऊन बसलाय? काल पडळकर बोलले, काल होती सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस ही तारीख. पडळकर, तुम्ही पुण्यामध्ये पत्रकार परिषद घेतली होती, पण तो दिवस तुम्हाला माहित नाही. पडळकरांना संभाजी ब्रिगेड ब्राह्मणांना कसं टार्गेट करतं, कशा त्यांच्या चुका दाखवतं, ब्राह्मणांना कशा पद्धतीनं नाव ठेवतं हे पडळकरांनी सांगितलं.
पडळकरांना मी स्वतः सडेतोड उत्तर दिलं. आम्ही नाही ब्राह्मण किंवा कुणाला नावं ठेवत, पण शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील किंवा सगळे बहुजन महापुरुष असतील, त्यांचा खोटा इतिहास लिहिणारे, बदनाम करणारे सगळे ब्राह्मण कसे काय असतात? सोलापूरकर असो किंवा कोरटकर असो, भांडारकर संस्थेमध्ये ज्यावेळेस जेम्स लेननी पुस्तक लिहिलं होतं, पुरंदरे सहित ज्या बारा लोकांनी मदत केली होती ते बारा कोण होते पडळकर? आहे का हिंमत ती बारा जणांची नावं सांगायची? मेहंदळे कोण आहे, कुलकर्णी कोण आहे, अशी बारा नावं जर सांगितली डोकं काम करणार नाही. आणि मग ही सगळी नावं अपघाताने त्या यादीत कशी काय आली? जिथं शिवाजी महाराजांच्या जिजाऊंच्या चारित्र्यावर त्या ठिकाणी शिंतोडे उडवले होते. माझ्यासारख्या बहात्तर मावळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जिजाऊंच्या प्रेमापोटी भांडारकर संस्थेवर ज्या शिवप्रेमींनी कारवाई केली होती ते खरे मावळे होते. विसरलाय तुम्ही? तुम्हाला पुळका कुणाचा येतोय? ब्राह्मणांचा. देवाभाऊचे तळवे चाटण्यासाठी किंवा पंतांची चाटुगिरी करण्यासाठी कदाचित तुम्हाला वाचाळवीर म्हणून त्यांना उपाधी द्यायची, पण ते देत नाही म्हणून तुम्हाला आमदारकी दिली. कालची सोळा एप्रिल तारीख तुम्ही विसरलाय. तुम्ही पुण्यात पत्रकार परिषद घेतली राजमाता अहिल्याराणी होळकरांच्या जयंतीनिमित्त, आणि पत्रकार परिषद चर्चा काय संभाजी ब्रिगेडची. बर, हरकत नाही. तुम्हाला माहितीये का सोळा एप्रिल अठराशे एक ला काय झालं होतं? ज्या बामणांचा किंवा ज्या पेशव्यांचा तुम्हाला पुळका येतोय, पडळकर, इतिहासाची पानं चाळून बघा आणि किती वर्ष झाली मला सांगा. महाराज यशवंत राजे होळकर असतील, तुकोजी होळकर असतील किंवा विठोजी होळकर असतील, या सगळ्या होळकरांना संपवण्याचं काम कोण करणार होतं? होळकर जर संपले तर सगळी ताकद आपली असेल, पेशव्यांची परत एकदा सत्ता असेल. कुणी ठरवलं होतं? याच पेशव्यांनी होळकरांना बोलवून कसा घात करण्याचं ठरवलं होतं. पडळकर विसरले वाटतं. आणि सोळा एप्रिल अठराशे एक रोजी याच पुण्यामध्ये शनिवारवाड्यामध्ये, शनिवारवाड्याच्या समोर बोलवलं होळकरांना चर्चा करण्यासाठी, पण घातपात करून त्यांना पकडलं कसं? तरी सुद्धा पेशव्यांच्या बरोबर तावडीतून शिवनीतीने महाराज यशवंतराजे होळकर कसे निष्ठून गेले, सापडले विठोजी होळकर. काय झालं पडळकर सांगा, विठोजी होळकरांचं काय झालं तुम्हाला सांगावं लागेल. शनिवारवाड्याच्या समोरच विठोजी होळकरांना ज्या पद्धतीनं हातपाय बांधून टाकले होते, शंभरच्या वर त्यांच्या पाठीवर असे वळ उमटले होते, ओरखाडे ओढले होते, विठोजी होळकरांना हलहल केलं होतं. आणि त्याच्यानंतर याच दुसऱ्या बाजीरावांनी, त्यांच्यासोबत कुंजीर सुद्धा होते, विठोजी राजेंना ज्या पद्धतीनं छळ चालू होता, पेशवे लांबून पाहत होते, त्यांनी आदेश दिला होता त्यांच्या लोकांना. दुसऱ्या बाजीरावांनी नंतर बरोबर हत्तीला बोलवलं, खुणवलं, विठोजी होळकरांना हत्तीच्या पायाखाली दिलं, विठोजी होळकरांना संपवलं पडळकर. नुसतं पायाखाली दिलं नाही तर दोन दिवस तेच त्यांचं शरीर देह छिन्न विच्छिन्न अवस्थेमध्ये त्याच ठिकाणी पडून होता. ज्यावेळेस विठोजी होळकरांना लय पुळकाय ना तुम्हाला तुम्हाला बामणांचा, पेशव्यांचा, पेशव्यांची होजरेगिरी करण्याचा पडळकर लक्षात ठेवा. याच शनिवार वाड्यावर विठोजी होळकरांना ज्यावेळेस हत्तीच्या पायाखाली देत होते, सगळे पुणेकर बघत होते, कारण विठोजी होळकरांना फक्त शनिवार वाड्यावर नव्हतं आणलं, पलीकडून भांबुर्ड्यातून त्यांना तिथपर्यंत आणलं होतं ओढत. काय अवस्था झाली असेल, लढणारं बलाढ्य शरीर जरी असलं तरी हलहल केल्यानंतर काय होत असतं. आहे का पडळकरांना होळकरांचा इतिहास माहिती? सगळा विसरले वाटतं. ज्यावेळेस ही बातमी, कारण तोपर्यंत इंदोरला पोहोचले होते यशवंत महाराज होळकर, ज्या क्रूर पद्धतीनं, ज्या कपटी मनाने होळकरांना छळायचं होतं, बाकीचे निघून गेले, विठोजी होळकर सापडले, हत्तीच्या पायाखाली त्या ठिकाणी देणं, तिथं संपवणं ही साधी गोष्ट आहे का?
याचा बदला घेतला जाणार आहे की नाही? याचं दुःख होणार आहे की नाही? हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि हा इतिहास आहे, मी काय सांगत नाही. ज्या इतिहासकारांनी हे लिहून ठेवलंय त्यांना जाऊन विचारा, मी फक्त वाचक आहे. क्रूर पद्धतीनं विठोजी होळकरांना मारल्यानंतर दोन दिवस तसंच छिन्न विच्छिन्न ठेवल्यानंतर मग बातमी पोचली महाराज यशवंतराजे होळकरांपर्यंत. सगळे सांगतात यशवंतराव होळकर ताकदीनं लढायचे, बलाढ्य शरीर होतं, इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं होतं. पण पहिली लढाई कुणासोबत केली होती? विठोजी होळकरांचा बदला फक्त आणि फक्त यशवंतराव होळकरांनी घेतला होता. ताणून ताणून, लक्षात ठेवा, यशवंतराव होळकरांनी पेशव्यांना ताणून ताणून मारलं होतं, बेचिराख करून टाकलं होतं, पुन्हा उद्ध्वस्त करून टाकली होती सगळी पेशवाई. पण यशवंतराजे होळकरांना एक गोष्ट माहीत होती की आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचे शूर सरदार आहोत, मराठ्यांचे सरदार आहोत. आणि पेशव्यांना तिथं छत्रपतींनी बसवलेलं होतं. त्याच्यामुळं यशवंत महाराज होळकरांनी जर ठरवलं असतं तर त्याच गादीवर बसले असते, पण नाही बसले. दुसरा बाजीराव पेशवा निघून गेले होते, हे सगळे पळून गेले होते. पडळकर हेच का सांगत नाहीत याचं उत्तर मला अपेक्षित आहे. पडळकर असं म्हणाले होते, सगळे ब्राह्मण वाईट नसतात किंवा का ब्राह्मणांना शिव्या देता. एकदा होळकरांचा इतिहास चाला नाही, विठोजी होळकरांचा इतिहास चालल्यानंतर वाचा, मिळाला तर तुम्हाला, आणि मग चापलुसी करा. आम्ही काय कुणाच्या विरोधात नाही, जे विकृत आहेत आम्ही त्या विकृतीच्या विरोधात आहोत. कदाचित तुमचं असं म्हणणं आहे सगळे ब्राह्मण वाईट नसतात, पण वाईट बोलणारे, लिहिणारे, सांगणारे, मांडणारे सगळे ब्राह्मण असतात. इतिहासापासून सगळीकडं होळकरांना उद्ध्वस्त करायचं संकल्प सुद्धा पेशव्यांनीच केला होता. कोण होते ते? पण ज्यावेळेस इंग्रजांना जसं सळो की पळो करून सोडलं राजे यशवंतराव होळकरांनी, तसं पहिली लढाई पेशव्यांच्या विरोधात केली. हा इतिहास आहे. संभाजी ब्रिगेड काय सांगतं महाराष्ट्रामध्ये हे सांगतं, लक्षात ठेवा.
मराठा सेवा संघाच्या वतीनं असेल किंवा मान्य पुरुषोत्तम खेडेकर साहेबांच्या वतीनं, तरुण पिढी उगच नाही उभी केली. कुठल्याही जाती धर्माचा पोरगा असू द्या, ज्याच्या हातात लाट्या काठ्या दगडी होती, जो फक्त दंगलीत वापरला जायचा, त्यांच्या हातात पुस्तकं दिली, वाचायला लावलं, चिकित्सा करायला लावली. आणि ज्यावेळेस पोरांनी वाचलं त्यावेळेस तुमच्यासारखे जे चापलुसी करणारे, तळवे चाटणारे आहेत ना, त्यांच्याकडे कार्यकर्तेच राहिले, अजिबात राहिले नाही. त्यांच्याकडे कोण राहिले जे पुढं पुढं करणारे? स्वाभिमानी कार्यकर्ते संभाजी ब्रिगेडनं निर्माण केले. हजारो वक्ते, हजारो इतिहास संशोधक, इतिहासावर अभ्यास करणारे, इतिहासावर प्रेम दाखवणारे. म्हणून महाराष्ट्र आज जो धर्मनिरपेक्ष आणि समतेचा महाराष्ट्र सांगितला जातो तो संभाजी ब्रिगेडच्या विचारधारेमुळे, खेडेकर साहेबांच्या. तुम्ही नावं ठेवता हो, तुम्हाला शरद पवारांना टार्गेट करायचे बिलकुल करा, आम्हाला काही देणं घेणं नाही. पण ज्यावेळेस स्वतःचा तुम्ही विचार करताना त्यावेळेस तुम्ही देवाभाऊची पंतांची चाकरी करताय, पण तुम्ही विठोजी होळकरांचा इतिहास विसरले, हे क्षणोक्षणी सांगावं लागेल आम्हाला. कारण हे सांगणं गरजेचं आहे, कारण तुम्ही महाराष्ट्रातल्या समस्त लढवय्या धनगर समाजाच्या मुलांना भडकावतायत, त्यांची डोकी फिरवतायत, ही गोष्ट लक्षात घ्या. धनगरांच्या पोरांनो, तुमचा आमचा इतिहास लढणाऱ्यांचा आहे, गुलामी आणि चापलुसी करणाऱ्यांचा नाही. तुम्ही ज्या पडळकरांचं उदो उदो करताय तो पडळकर तुम्हाला भाजपच्या दावणीला बांधून, पंतांच्या दावणीला बांधून होळकरांना ज्या पद्धतीनं त्यावेळेस ही छळलं, आज सुद्धा त्यावेळेच्या नाना फडणवीसांनी आजच्या कुठल्या, हे तुमचं तुम्ही शोधा. मला कुणाविषयी वाईट बोलायचं नाहीच आहे. जे घडतंय महाराष्ट्रामध्ये, जातीवादी निर्माण वातावरण निर्माण केलं जातंय, हे असले पडळकर किंवा त्यांच्यासारखी जी वाचाळवीर आहेत सत्ताधारी पक्षाकडं, हे पैसे घेऊन काम करतात, सुपाऱ्या वाजवतात, म्हणून ते गुडबुकमध्ये मान्य देवाभाऊच्या किंवा त्या लोकांच्या. पण इतिहास जे विसरतात ते इतिहास घडू शकत नाहीत. धनगरांच्या पोरांनी लक्षात घेतलं पाहिजे, कारण तुम्ही आमचे बांधव आहात.
का हो? एकालाही वाटत नाही तुकोजी होळकरांना, यशवंत महाराज होळकरांना, विठोजी होळकरांना पेशव्यांनी ज्या पद्धतीनं पकडण्याचा किंवा षडयंत्र करण्याचा प्रयत्न केला, अरे इतिहास विसरलात तुम्ही. विठोजी होळकरांना सगळ्यांना माहिती आहे, शनिवारवाड्यासमोर त्या ठिकाणी हत्तीच्या पायी दिलंय. सोळा एप्रिल हा त्यांचा स्मृती दिन आहे. केला का ह्या पडळकर किंवा कुणीतरी साजरा? या निमित्तानं मी अभिवादन करतो. संभाजी ब्रिगेडच मागणी करणार आहे, लक्षात ठेवा की विठोजी राजे होळकरांची समाधी शनिवारवाड्यासमोर उभी केली पाहिजे, किंवा त्यांना कुठं हे केलंय ना तिथं त्यांचं स्मृतीस्थळ उभं केलं आहे का पडळकरमध्ये हिंमत? नाही, मी लिहून देतो, कारण तिथं त्यांची आमदारकी धोक्यात येईल. संभाजी ब्रिगेड एक सूर्य आहे, लक्षात घ्या. तुम्ही संभाजी ब्रिगे ब्रिगेड विषयी बोलताय, संभाजी ब्रिगेड विषयी वाईट साईड बोलणं हे सूर्यावर थुंकण्यासारखं आहे. तुमच्या तोंडावर पडेल पडळकर, आणि पडणार आहे, आणि हे तुमच्या कृतीतून दिसतंय, हे वेगळं सांगायची गरज नाही. पडळकर हा माणूस बोलण्याच्या पण लायकीचा नाही हो. सध्या पिसाळलाय. सांगली सध्या पिसाळलेली बरीच कुत्रे फिरतायत, नाही त्यांना चावतायत, ह्यांच्याकडे का फिरकत नाही किंवा फिरकाना, कारण हे सांगलीत फिरायला तयार नाहीत. मग कळेल तुम्हाला काय असतं ते. मला मित्रांनो एवढंच सांगायचंय, खरा इतिहास दाबून ठेवलाय, खरा इतिहास पुढे दिला जात नाही, आणि खऱ्या इतिहासाचं चुकीच्या पद्धतीनं मांडणी करून खोटा इतिहास पुढे आणून ह्यांना जो काही इतिहास बदनाम करण्याचा प्रयत्न आजपर्यंत केलाय तो आम्ही खपवून घेत नाही. म्हणून संभाजी ब्रिगेड ह्यांना सलतीये. शौर्याचा इतिहास तुमचा आमचा आहे, तो संपवला, बदनाम केला किंवा ज्यांना मान्य नाही ना ते असे विष पेरण्याचं काम करतात. मी इतिहास संशोधक नाही, अभ्यासक नाही, मी एक वाचक आहे, मी एक शिवप्रेमी आहे. आम्हाला जर आमचा खरा इतिहास समजणार नसेल तर आम्हाला वाचावं लागेल. माझी तमाम धनगर बांधवांना विनंती आहे, पडळकर तुमची दिशाभूल करतायत.
जातीचा आहे म्हणून उपयोग नाही, तो मतीचा आहे का, त्या विचारांचा आहे का? अहो, जे धनगरांची कुळदैवत काय आहे तो खंडोबा ज्योतिबा आपलीच आहेत ना, बिरोबा आपलेच आहेत ना. बिरोबाची जाहीर सभेमध्ये शपथ घेऊन याच पडळकरनी भाजपला मतदान करणार नाही, त्यांच्या दावणीला जाणार नाही, त्यांचं काहीच करणार नाही अशी शपथ घेतली होती. तोच पडळकर नंतर भाजपला सरेंडर झाला. बिरोबाचं काय झालं? बिरोबाचं आपण फक्त चांग भलंच म्हणायचं का? चांग भलं समाजाला गृहीत धरून त्यांच्या दावणीला बांधलंय, लक्षात ठेवा, विसरू नका. जो बिरोबाचा होऊ शकत नाही, जो बिरोबाची खोटी शपथ घेतो तो धनगरांचा पण होऊ शकत नाही. ब्राह्मणांचा लय पुळका आहे ना. जा बाजीराव पेशवेला दुसऱ्या जाऊन विचारा का आमच्या विठोजी होळकरांना मारलं, तेवढ्याच विचारायची हिंमत आहे का? देवा भाऊला तुमच्या पंतांना विचारा का पेशव्यांचा एवढा इथं. तुम्ही पेशवेचे समर्थक असाल, तुमचं तुम्हाला लखलाभ असो, आम्ही मात्र खऱ्या इतिहासाचे समर्थक आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि त्यांच्या त्या साम्राज्याच्या विचारांचे पाईक आहोत. आम्ही होळकरांच्या विचारांचे आहोत, आम्ही त्यांच्या विचारांचे वारसदार आहोत. पण ज्या पोरांना फक्त भूलतापांना बळी पाडलं जाते त्यांनी हा व्हिडिओ बारकाईनं ऐकावा आणि मग आत्मपरीक्षण करावं. धनगरांची दिशाभूल करून चालणार नाही. प्रामाणिकपणे स्वराज्याची निष्ठा कालही होती, आजही आहे आणि शेवटपर्यंत असेल, जोपर्यंत श्वास असेल. गद्दारी करणार नाही. जे गद्दारी करतात ते अशी तळवे चाटण्याचं काम करतात, असं अजिबात करू नका. मला बाकी काहीच म्हणायचं नाही, मला एवढंच सांगायचंय, आमच्या महापुरुषांचा इतिहास फार मोठा आहे. ज्यांनी तो संपवण्याचं काम केलं, बदनाम करण्याचं काम केलं, त्यांना प्रश्न विचारायची हिंमत आमच्यामध्ये आहे, आपल्या विचारांमध्ये आहे, आपल्या कर्तृत्वामध्ये आहे. ती हिंमत यांच्यात आहे का, हा माझा प्रश्न आहे. विठोजी होळकरांची समाधी त्या शनिवारवाड्यासमोर झाली पाहिजे, कारण तिथंच त्यांना हत्तीच्या पायी दिलं होतं. याचा लढा उभारावा लागेल. पडळकर शेवटच्या कार्यकर्त्याच्या सोबत तरी राहणार आहेत का, हा फक्त प्रश्न विचारा. हिंमत लागते फक्त त्याला, एवढंच या माध्यमातून सांगतो. भरकटू नका, आपल्याला एकत्र राहायचं. हे जाती जातीमध्ये विष कालवण्याचं यांना काम करायचंय. बघा, प्रत्येक मराठा समाजात राणे सोडलाय, धनगर समाजात हा पडळकर सोडलाय, अजून वेगळ्या वेगळ्या समाजाचे आहेत त्यांच्याकडं. हे फक्त वाईट बोलून विष कालवण्याचं काम करायचं आणि मतासाठी परत गोळा करायचे, ही ह्यांची नीती आहे, ती आपल्याला हाणून पाडायची, एवढंच या माध्यमातून सांगतो. सगळ्यांना एकत्र राहायचंय आणि एकत्र मनुवादाच्या विरोधात लढायचं. बाकी आपले वैयक्तिक वाद कोणासोबतही नाही. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. पटलं तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, सगळ्यांपर्यंत पाठवा, एवढीच अपेक्षा आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय मल्हार, जय महाराष्ट्र.